नमस्कार. गेले पाच वर्षापासून दापोली मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून काम करतोय. काम करत असताना दापोली मतदारसंघाचा विकास डोळ्यासमोर ठेवून, कोकणाचा विकास डोळ्यासमोर ठेवून काही ठळक कामं अशी माझ्या मनामध्ये पहिल्या दिवसापासून आहेत, जी पूर्ण होण्यासाठी मी प्रयत्न करतोय. त्यामध्ये प्रामुख्याने म्हणायचं झालं तर कोकणामध्ये असलेला सिंचनाचा टक्का अगदी दीड ते दोन टक्के फक्त सिंचन कोकणामध्ये आहे. पाण्याची कमतरता ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये ही दर जानेवारी महिन्यापासून अगदी जून महिन्यापर्यंत भासते. अशा वेळेला सि सिंचनाचा टक्का वाढवण्यासाठी धरणं मंजूर करून घेणं, गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पालगडचं धरण असेल, दापोलीमधलं भडवळचं धरण असेल, खेडमधलं शिवतळचं धरण असेल, खेडमधलं आंबोलीचं धरण असेल, दापोलीमधलं पावनाळीचं धरण असेल, ह्या सगळ्या धरणांची कामं आपण सुरू केली. त्यानंतर मंडणगड तालुक्यामध्ये पंढरीचं धरण आता आपण मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. सिंचाई धरण आपण दुरुस्त केलं, भोवलेचं आपण धरण आपण दुरुस्त केलं. त्यानंतर अनेक अशा धरणांची कामं जी रखडली होती ती आपण मार्गी लावली आहेत. न्यू मांडवे आणि पोयनार जी कोकणामधली मोठी धरणं आहेत, जी आपल्या मतदारसंघामध्ये आहे, ते आता सुप्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत. त्याला देखील जवळपास दोनशे साठ कोटीचा निधी हा पोयनारला आपण मंजूर करून घेतोय आणि जवळपास दीडशे ते पावणे दोनशे कोटीचा निधी हा आपण न्यू मांडवेसाठी मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. ते धरणांची कामं ही जास्तीत जास्त झाली पाहिजे आणि सिंचनाचा टक्का वाढला पाहिजे, ह्यासाठी मी प्रयत्न करतोय. दापोली तालुक्यामधलं उपजिल्हा रुग्णालय जे पन्नास बेडचं आहे ते शंभर बेडचं होण्यासाठी दोन हजार सोळाला जी आर निघाला होता, पण त्याला निधी उपलब्ध झाला नव्हता. तो मी आमदार झाल्याच्या नंतर दोन हजार एकवीस बावीसला तो मंजूर करून घेतला. वीस कोटीचा आपण निधी आणला आणि पन्नास बेडचं आपण शंभर बेडचं हॉस्पिटल तिथं उभं करतोय. त्याचा पायाभरणीचा कार्यक्रम पुढच्या काही दिवसातच सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांच्या हस्ते होईल. त्यामध्ये सगळ्या सुविधा आपण वाढवणार आहोत. म्हणजे डायलिसिस सेंटर असेल, रक्तपेढी असेल, नवीन आयसीयूची युनिट असेल, नवीन ऑपरेशन थिएटर असेल, सगळ्या सुविधा आपण तिथे वाढवतोय. तिथे मी विशेष मागणी केली आहे ते म्हणजे महिला आणि लहान बाळांसाठी एक विशेष नवीन हॉस्पिटल, स्वतंत्र हॉस्पिटल पन्नास बेडचं असावं अशी मी दापोलीमध्ये मी मागणी केलेली आहे, दापोलीच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या बा च्या लागत. आणि म्हणून मला विश्वास आहे लवकरच त्याला देखील मंजुरी मिळेल. मोठा विषय म्हणजे आपल्या दापोली तालुक्यामध्ये असलेलं हर्णे धरण, हर्णे बंदर, हर्णे बंदर हे अनेक वर्षांपासून रखडलेलं बंदर आहे आणि त्या बंदराला आंतरराष्ट्रीय स्तराचं स्वरूप येऊ शकतं, परंतु त्याला निधीची कमतरता आजपर्यंत होती.
तो पाठपुरावा मी आमदार व्हायच्या अगोदरपासून करत होतो. केंद्रीय मंत्री मोदी यांशी देखील या बाबतीमध्ये मी स्वतः जाऊन भेट घेऊन आलो होतो आणि त्यानंतर आता त्याला यश आलेलं आहे. केंद्र आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार असं एकत्र मिळून आपण दोनशे पाच कोटीचा निधी हर्णे बंदरासाठी आपण मंजूर करून घेतलेला आहे. त्याचं टेंडर देखील निघालेलं आहे. त्याची जनसुनावणी आताच काही दिवसांपूर्वी झाली आणि ते त्या देखील धरणांच्या कामाचं बंदराचं काम काम हे लवकरच सुरू होईल आणि एक स्थानिक मच्छीमारांना आपण तिथे चांगली सुविधा उपलब्ध करून देतोच आहोत, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावरची पाण्याची वाहतूक देखील हर्णे बंदरावर येऊ शकेल ह्याची देखील सुविधा आपण तिथे करू केलेली आहे. दुसरा विषय, दापोली तालुक्यामध्ये हर्णे बंदराला लागूनच एक पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती हर्णे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एकशे ऐंशी एकर सरकारी जागा होती आणि त्या एकशे ऐंशी एकर जागेमध्ये जागेपैकी एकशे साठ एकर जागेमध्ये आपण मासेमारीवरती आधारित जेवढे उद्योग आहेत ते सगळे उद्योग आपण एका ठिकाणी आणतोय आणि मासेमारीवरती आधारित उद्योग उद्योगाची स्वतंत्र एम I D C आपण तिथे सुरू करतोय.
हां हां. बरं. हं, हं.
त्याला आपण मरीन पार्क अशी आपण त्याला संकल्पना दिलेली आहे.
हं, हं.
माननीय मंत्री उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेबांनी त्याच्यामध्ये आपल्याला प्रचंड मदत केलेली आहे आणि त्यांच्या खात्यामार्फत उद्योग खात्यामार्फत आपण ते एम I D C राबवतोय.
हं, हं.
M I D C मंजूर देखील झालेली आहे. लवकरच त्याचा देखील पायाभरण्याचा कार्यक्रम हा तिथे होईल आणि जवळपास सत्तर ते ऐंशी उद्योग म्हणजे कंपन्या तिथे यायला इच्छुक झालेल्या आहेत.
हं, हं.
त्याच्यामध्ये काही आंतरराष्ट्रीय स्तराच्या कंपन्या देखील आहेत आणि म्हणून एक मोठी उपलब्धी रोजगाराच्या च्यासाठी ही तिथे होणार आहे.
बरं.
मंडणगड तालुक्यामध्ये असलेली मिनी एम I D C शिरगावची ही सुरू होण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत.
बरं.
राजकारण बाजूला ठेवून आणि कुणावरती अन्याय न होऊ देता ही एम I D C सुरू होण्यासाठी माझे प्रयत्न असतील आणि लवकरच ती देखील आपण सुरू करतोय.
हं, हं.
म्हणजे सगळ्या एकंदरीत मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते, नळपाणी योजना, सभामंडप, सुवर्ण मंदिरं या सगळ्या गोष्टी आपण करतोच आहोत. त्यासाठी मी आठशे नऊशे कोटीपेक्षाही जास्त निधी आपल्या मतदारसंघामध्ये मी गेल्या पाच वर्षामध्ये आणलेला आहे. परंतु त्याचसोबत रोजगाराची निर्मिती करणं आणि मोठे प्रकल्प आपल्याकडे राबवणं ह्यासाठीचा माझा जो भर आहे त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळतंय आणि सरकारकडून देखील त्याचा त्याला चांगला निधी उपलब्ध करून मिळतोय. आणि म्हणून मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आणि खास करून महिला बचत गटांना देखील सक्षम करण्यासाठी एक संकल्पना मी मांडली होती. महिला बालकल्याण मंत्र्यांकडे दोन हजार एकवीसला मी मागणी केली होती की तालुक्याच्या ठिकाणी महिला बचत गट ज्या वस्तू तयार करतात त्या वस्तू विकण्यासाठी स्वतंत्र महिला बचत गटाचं विक्री केंद्र आणि प्रशिक्षण केंद्र हे प्रत्येक तालुक्यामध्ये असावं.
हं, हं. बरं.
आणि ही संकल्पना मी जिल्हा नियोजन समितीच्या मीटिंगमध्ये ही मांडली होती दोन वर्षापूर्वी.
ती पालकमंत्री महोदयांनी मान्य करून दापोली तालुक्यामध्ये आपण सुरुवात केलेली आहे.
हं, हं.
दापोलीच्या शहरामध्ये तहसील ऑफिसच्या बाजूला सरकारी जागेमध्ये एक कोटीचा आम्ही निधी आणला.
हं, हं.
त्याच्यामध्ये विक्री केंद्र आणि प्रशिक्षण केंद्र असं महिला बचत गटांसाठी आपण मंजूर करून घेतलंय.
हं. बरं.
म्हणजे महिला बचत गटांना सक्षम करण्यासाठी देखील आपण प्रयत्न करतोय.
हं, हं.
सिंधुरत्नासारखी योजना आहे, त्या सिंधुरत्न योजनेमध्ये देखील लघु उद्योग जी महिला बचत गटांचे प्रस्ताव आहेत ते ते देखील आपण मंजूर करून घेतोय. म्हणजे एकंदरीत सगळ्या समाज समाजामध्ये प्रत्येक घटकाला घटकाचा विकास करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि तो असा प्रयत्न चालू राहील.
खेडच्या बाबा बाबत काय? म्हणजे विशेषतः आता खामतळ्याचं जे आता आहे ना.
खेडमध्ये शहरामध्ये आपला खेड शहरामध्ये अनेक गोष्टी आहेत. म्हणजे माननीय रामदासभाईंच्या मनामध्ये असलेलं खेड शहर ते पूर्ण करण्यासाठी आपण खेडमधले पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे गार्डन्स नाही, जे गार्डन्स असले पाहिजेत त्यासाठी आपण शिवतरोडच्या इथे असलेल्या गार्डनसाठीच्या आरक्षणामध्ये आपण पावणे दोन कोटी निधी मंजूर करून घेतला, त्याला अजून वाढीव निधी आपण आता मंजूर करून घेतोय.
हं, हं. हं, हं.
बोट क्लबचं काम म्हणजे इथे क्रोकोडाईल पार्कचा जो विषय होता त्यासाठी काही तांत्रिक अडचणी आल्या एम एम बीकडनं, परंतु त्या देखील आता अंतिम टप्प्यावरती आहेत आणि त्या देखील आपण सगळ्या अडचणी आपण सोडवून तिथे एक चांगलं रेस्ट हाऊस, तिथे चांगलं सुशोभीकरण म्हणजे आपल्या जगबुडी नदीवरती आणि एक चांगलं तिथे एक संध्याकाळच्या वेळेस एक चांगलं मनोरंजनासाठी काही गोष्टी तिथे उभ्या करता येतील का याचा देखील आपण त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे.
क्रोकोडाईल पार्क. हां. हां, हां. हं, हं. हं, हं.
नऊ कोटी आपण त्यासाठी आणले.
हो.
खामतळ्याचा जो विषय आहे तो अनेक वर्ष रखडला होता, त्याला आपण सुप्रमा घेतली, त्याला वाढीव निधी मंजूर करून घेतला आहे. त्याचा देखील त्याचं देखील कामाचं टेंडर आता निघालेलं आहे आणि त्या देखील कामाला आपण सुरुवात करतोय.
बरं.
आणि आपलं मला वाटतं खेडमध्ये असलेल्या तालुका क्रीडा संकुल क्रीडासाठी एक चांगली उपलब्धता सरकारकडनं मिळत होती, परंतु काही आता मागच्या लोकांनी ज्या चुका केल्या होत्या त्या सुधारणामध्ये मला अनेक त्याच्यामध्ये वेळ गेला, परंतु आता आपण तिथे जवळपास साडेतीन कोटीचा निधी आपण उपलब्ध करून घेतलेला आहे आणि तालुका क्रीडा संकुल आपण संपूर्णपणे आपण नव्याने तिथे आपण दुरुस्त करून नव्याने आपण बांधतोय.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
नक्कीच ते देखील चांगली उपलब्धता क्रीडा प्रेमींसाठी तिथे उपलब्ध होईल. आणि खेड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण अनेक गोष्टी आहेत. प्रामुख्याने खेड शहराला पाण्याची उपलब्धता ही प्रचंड मोठी अडचण आहे.
हां.
पंचवीस तीस वर्षापूर्वी झालेली खेडची योजना, नळपाणी योजना, त्यानंतर खेड शहराला विस्तार, लोक वाढलेली लोकसंख्या ही लक्षात घेता नवीन नळपाणी योजना करणं गरजेचं होतं.
हं. हो.
त्याचा पाठपुरावा आम्ही गेल्या तीन वर्षापासून करतोय, त्याला देखील यश आलेलं आहे.
हं, हं.
बेचाळीस कोटीची नवीन योजना ही आपण मंजूर केलेली आहे. त्याचं पुढच्या पाच ते सात दिवसामध्येच, अगदी पंधरा दिवसाच्या आत त्या योजनेचं देखील टेंडर टेंडरिंग होणार आहे आणि बेचाळीस कोटीची नवीन योजना नातूनगरवरनं आपण ग्रॅव्हिटीने पाणी आपण खेड शहरासाठी आणतोय. जेवढ्या खेड शहरामधल्या पाईपलाईन आहेत सगळ्या आपण बदलतोय, मेन पाईपलाईन आपण बदलतोय, नवीन टाक्या आपण उभारतोय आणि जेवढी नवीन वाढीव वस्ती आहे ती पण लक्षात घेता आपण वाढीव पाण्याचं नियोजन हे आपण तिथे खेड शहरासाठी आपण करतोय. म्हणजे भविष्याचे खेड शहराची पन्नास वर्षाची अडचण ही लक्षात घेता आपण ही नळपाणी योजना राबवल्यानंतर ती दूर होईल माझा विश्वास आहे. म्हणजे अशी सगळी कामं मोठ्या कामांकडे देखील आपण तितकं लक्ष देतोय. मला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु प्रामुख्याने ह्या गोष्टी आपण करतोय.
हो, येस, thank you दादा.
ओके.